मागणीसाठी आझाद मैदानावरती Manoj Jarange Patil आंदोलनाला बसलेले आहेत. आज दुसरा दिवस आहे. या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठा बांधव जमा झालेला आहे. त्यांच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कुठून आले?
धाराशिव.
काय मागणी आहे?
ओबीसी मराठाला आरक्षण मिळालं पाहिजे.
मग का दिलं जात नाही आरक्षण?
दिलं जात नाही म्हणून आलोत ना.
सरकारबद्दल काय बोला ना.
सरकारबद्दल नाराजीच नाही. मी काय आश्वासन देते, आरक्षण नाही.
तुम्ही बोला. काय काय मागणी आहे?
काय आरक्षणाचीच मागणी, दुसरी कशाची मागणी? हे यायला रिकामं कोण आहे? काम धाम सोडून आमचे लेकर बाळ उघड्यावर टाकून कोण यायला मोकळा आहे? आणि त्याला कळा नाही सरकारला, कळायला पाहिजे ना. किती अंत
आमच्या मराठ्याचा अंत पाहू नये त्यांनी. सरकारने सध्या आमच्या मराठ्याचा अंत पाहू नये.
काय मागणी आहे?
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे. मराठा समाज हा व्यवसायानं शेतकरी असल्यानं तो कुणबी आहे.
कुणबी आहे.
जर कुणबीची व्याख्या सरळ सरकारी डॉक्युमेंटमध्ये जर असेल की जर जमीन कसणारा कुळ कुणबी आहे, तर मग आम्ही आम्ही मराठे परंपरागत शेतकरी आहे. आमचे आजोबा पंजोबा सर्व शेतकरी आहे. मग मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ते कुणबीतून मिळालं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, या सरकारचा सवाल करतो, या देशाला स्वातंत्र्य मिळायला पंच्याहत्तर वर्ष झाले. मागच्या वर्षी आझादी का अमृत महोत्सव आपण मोठ्या उत्साहात साजरा केला आणि वेगवेगळे समाज या देशात आरक्षणाची मागणी करतात. हे सरकारचं मोठं अपयश आहे. कारण तुम्ही फक्त तुमचं कल्याण केलं, तुमच्या पन्नास पिढ्यांचं कल्याण केलं, परंतु ह्या देशातल्या गोरगरीब जनतेचं कल्याण केलं नाही.
या बोला, या बोला,
महात्मा गांधी खेड्याकडे चला म्हणत होते, महात्मा
तिकडे बघा, तिकडे बघा, म्हणजे
बोलू द्या.
गांधी खेड्याकडे चला चला म्हणत होते, परंतु सरकारची धोरणं उलटी आहे. पहिली मुंबई, दुसरी मुंबई, तिसरी मुंबई. अरे तुम्हाला मुंबई, कलकत्ता, हैदराबाद हवंच कशाला? आमच्या तालुका पातळीपर्यंत आता तुम्ही औद्योगिकरण वाढवा, शेतीमालावर प्रक्रिया उद्योग उभे करा, शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, स्पर्धा तयार करा. व्यापारी आणि उद्योजक मध्ये स्पर्धा तयार झाली तर शेतकऱ्याच्या शेतीमालाला हमी भाव मिळेल, हे करा. आणि मराठा समाजाची जर मागणी रास्त असेल तर ती मान्य करा. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या. इथंच थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
काय काय मागणी?
बोला ते.
मराठा योद्धा Manoj Jarange Patil हे सातत्यानं मराठा समाजाचा मध्ये मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश करावा यासाठी आंदो- वारंवार या ठिकाणी आंदोलन करत आहे. आता पाटलाच्या मागणीनुसार या ठिकाणी हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट लागू करून मराठा समाजाचा तात्काळ पन्नास टक्के आतील आरक्षणामध्ये ओबीसी समावेश करावा ही शासनाला नम्र विनंती.
आझाद मैदानावरती मराठा बांधव या ठिकाणी काही तरुण आहेत. काय काय मागणी?
आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे. आमचं स्वतःच निघलेलं आहे कुणबीचं प्रमाणपत्र. भाऊ हे आमच्या सगळ्या घरचे पूर्ण गावाचं निघलेलं आहे. पण आमचे जे समाज बांधव आहेत गरीब तरुण, त्यांना ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे. कारण की विषय असा आहे की इथं फीस मध्ये खूप सारे सवलत आहे ओबीसीला आणि ओपन मध्ये खूप सारे पैसे भरावे लागतात. फक्त आरक्षण पॉलिटिकली किंवा ह्याच्यामध्ये लागत नाही. शिक्षणामध्ये सगळ्यात जास्त आरक्षणाची गरज आहे बघणं.
काय शिक्षण चालू आहे का सध्या?
माझं आता बीकॉम सेकंड इयरला आहे. फीस ज्यावेळेस हा रेग्युलरची भरावं लागते ना, त्यावेळेस जास्त भरावं लागते. आता ओबीसी मधून कमी भरावं लागते. आणि ह्याचा सगळ्यात जास्त इफेक्ट मेडिकल साईडला, इंजिनिअरिंग साईडला, जे प्रायव्हेट कॉलेजेस त्याच्यामध्ये फीस मध्ये डिफरन्स येतोच.
मेडिकल साईडला ज्या पद्धतीने मराठा समाजावरती अन्याय होतोय, इतर जे समाज आहेत त्यांच्याप्रमाणे तुम्हाला सोयी सुविधा मिळत नाहीत, लाभ मिळत नाही.
नाही, मिळतच नाही. कारण की आताचा जे विषय आहे ना, एक दोन तीन दोन तीन वर्षाखाली माझ्या बहिणीचं हे झालं, डीफार्मसी झाली आहे. तर त्यावेळेस तिला तीन ते साडेतीन लाख रुपये लागले होते. आणि आता जे एक माझा फ्रेंड आहे तर त्याचं ऍडमिशन फक्त तीस हजारामध्ये त्याचे दोन इयर कंप्लीट झाले. मग डिफरन्स तुम्ही काढू शकता.
तो ओबीसी आहे.
आणि तो वरतून पैसेवाला आहे तरी पण त्याला समजा कमी. असं नाही की श्रीमंत जर आमच्या समाजात आहेत तर श्रीमंत असलं म्हणून काय कोणाला जास्तीचे पैसे द्यावं वाटत नाही. पण जे गरीब आहे तर त्यांच्यासाठी आरक्षण मिळणं खूप गरजेचं आहे.
या हा लढाच गरजवंत मराठ्याचा आहे.
हा गरजवंत मराठ्याचा. आणि आम्हाला अपेक्षा कोणाकडून नाही. जोपर्यंत दादा आहे तो तोपर्यंत आम्ही मागे सरकणार नाही.
या ठिकाणी विद्यार्थी सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि अशी त्यांची मागणी आहे.
एक मराठा jarange patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की.